हाय, नमस्कार. सत्याचा शोध या यूट्यूब चॅनलवरती मी सुवर्णा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि सगळ्यात पहिले सर्व माझ्या दर्शकांसाठी, जेवढे जे काही आपले चॅनलचे दर्शक आहेत आणि जे कोणी माझे प्रेमाचे सगळे लेकरं, ताई बाई कोण काय काय म्हणून आहे, त्या सर्वांना खरंच मनापासून सॉरी. कारण विषय असा आहे की खूप दिवसापासून हेळसांड होती आणि मी खूप ट्राय करते व्हिडिओ बनवणं, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देणं, पण काय मला जमत नाही आहे किंवा खूप शेड्यूल बिझी होतं आणि खूप माझी धडसोड झाली. कारण एकटीच आहे सगळं करायला आणि खरंच खूप तारेवरची कसरत होती, अजिबात मॅनेज होत नाही आहे मला. आणि जसं वेळ भेटतो तसा माझा प्रामाणिक हाच प्रयत्न असतो की मला कधी चान्स भेटतो आहे आणि मी तुम्हा सर्वांशी बोलते, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देते, कारण ते एक माध्यम आहे की तुमचं माझं कम्युनिकेशन होतं. आता ते बऱ्याच दिवसापासून ब्रेक झालेला आहे, त्यासाठी सॉरी. आज व्हिडिओ वातावरण खूप छान आहे, आमच्याकडे पाऊस झाला आहे, पावसाला थोडी थोडी सुरुवात झालेली आहे, तसंही अवकाळीच आहे पण आहे, छान वारा सुटलेला आहे आणि कातर वेळ आहे. आणि मी नेहमीप्रमाणे रानात येऊन बसली, बऱ्याचदा मी रानात येऊन बसत असते, सर्वांना माहितीच आहे. तर आजचा विषय आपला असा आहे की कोणीतरी आपल्याच कुटुंबापैकी एक जणांनी मला एक प्रश्न विचारला होता. त्यांचा प्रश्न असा होता, आता कोण ते माझ्या नावावर खरंच लक्षात राहत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि विषय असा होता की त्यांची कुठली तरी देवाची एक कोणातरी देवाची कुठली तरी एक गोष्ट चुकली होती आणि ती त्यांना लक्षात आली आणि ती क्षमा मागायची किंवा त्या प्रॉब्लेममधनं त्यांना उतराई व्हायचं आहे किंवा त्यांचं जे चुकलेलं आहे त्या चुकलेल्या परिस्थितीतनं त्यांना बाहेर पडायचं आहे, म्हणून कुठे त्यांनी न्यूनगंड आहे आणि त्यासाठी काय करायला हवं ताई, असा त्यांनी मला प्रश्न विचारलेला होता. तर प्रश्नाचं उत्तर असं आहे की ज्या कोणी देवतेचं तुमचं चुकलेलं आहे असं तुम्हाला वाटतं, मुळात देवता ही आपली इष्टदेवता, आराध्य देवता जी कोणी तुमची असतात, तत्सम गुरुवर्य यांच्या जर <laughs> नाही वारा येतोय खूप, तर जे कोणी आपले दैवत असतात आपण त्यांना, ते आपल्याला पितृतुल्य असतात, नवे नवे आपण त्यांची लेकरं असतो आणि आपलं काहीही चुकलं तर ते उदार अंतःकरणाने सगळे आपले गुन्हे माफ करत असतात, त्यामुळे क्षमा मागण्याची खरंच गरज नसते. पण आपण आपली जबाबदारी म्हणून मागायचीच असते, त्यामध्ये शंका ठेवण्याचं काही कारण नाही आहे. तुमचं मन खूप साफ आहे आणि तुमच्याकडनं काय राहिलं आहे काय चुकलं आहे ते तुमच्या लक्षात येतं आहे, त्यामधूनच तुमची त्या देवतेबद्दलची श्रद्धा, भक्ती आणि सचोटी ही लक्षात येते. मला अभिमान वाटतोय तुमचा की तुम्ही माझे दर्शक आहात आणि माझ्या कुटुंबाचे एक भाग आहात, जे कोणी आहात ते तुम्ही समजून घ्या आणि कमेंटही करा तशी मला की ताई हा प्रश्न माझा होता म्हणून. तर विषय असा आहे की मग स्त्री देवता आणि पुरुष देवता ते काय तुमच्याकडनं काय राहिलं किंवा चुकलं आहे म्हणून ते तुमच्यावर कोपणार नाही आहेत, ते काय तुमच्यावर रागवणार नाही आहेत, ते काय मनुष्य नाही आहेत, ते काय तुमचे शेजारी पाजारी पाहुणे रावळे नाही आहेत की हे राहिलं आणि ते राहिलं म्हणून ते तुमच्यावर चिडतील किंवा रुसतील फुगतील. ते आपल्या तुमच्या माझ्यामध्ये आपल्या मानवांमध्ये असतं. देवता मध्ये ते काय विषय नसतात अजिबात. त्यामुळे ती तर भीती मनामध्ये ठेवू नका तुम्ही. पण तुमच्या कर्तव्य भावनेतनं तुम्ही काय करा, माझा असा सल्ला आहे तुम्हाला की जेणेकरून स्त्री देवता जर असेल, ज्या देवतेचं तुमचं चुकलं आहे, कारण तुम्ही देवता कुठली आहे ते मला मेन्शन केलेलं नाही आहे, जी तुमची स्त्री देवता असेल तर ओटी भरण, हार गजरा वेणी, जे काय आपली ओटी भरणाची पद्धत आहे मी नेहमीच सांगत असते, ती तुम्ही ओटी घेऊन जा त्या देवतेला आणि आई गं ही ओटी स्वीकार कर आणि माझ्याकडून ही ही गोष्ट राहिली किंवा ही ही चुकलेली आहे त्यासाठी मी क्षमा प्रार्थी आहे आणि मला क्षमा कर, यानंतर मी अशी पुन्हा माझ्याकडनं चूक होऊ देणार नाही, असं करा. तत्सम जर पुरुष देवता असेल तर त्यांचा जो काय मानपान असतं, तर वेगवेगळ्या देवतांचे वेगवेगळे मानपान असतात, तर त्या देवताचा जे काय मानपान असेल तसा तुम्ही मानपान करा. म्हणजे खंडोबा असेल तर भंडार खोबरं किंवा आणि तत्सम काय जी काय पद्धत आहे, भैरवनाथ असेल, वेगवेगळ्या देवतांची वेगवेगळी पद्धत असते त्यांच्या मानपानाची, जी काय ती पद्धत असेल रूढीप्रमाणे तुमच्या त्या पद्धतीने त्यांचा मानपान करा आणि त्यांना क्षमा मागा. लागल्यास तुम्ही दोन्ही दाम्पत्य जोड्याने जा आणि क्षमा मागा, देव तुम्हाला नक्की माफ करेल. इवन तुम्हाला सांगते, देव माफच करतो, देव कुठलीच गोष्ट मनामध्ये ठेवत नाही. आपण आपल्या कर्तव्य भावनेतनं, ऋणानुबंधांच्या भावनेतनं किंवा आपल्या कर्तव्य भावनेतनं आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात आणि घाबरण्याचं अजिबात काही कारण नाही आहे. तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतं, याच गोष्टीचा मला इतका इतका अभिमान वाटतोय, काय सांगू तुम्हाला, की नाही तर काही काही लोकं इतके कृतज्ञ असतात ना की नवस करतात, त्यांचे ते नवस पूर्णही होतात, पण काय करतात की अजिबात कुठल्याही गोष्टींचं ते भानच ठेवत नाहीत आणि ते इतकं देवतांना किंवा तत्सम सगळ्या गोष्टींना इतकं कॅज्युअली घेतात की जसं काय ते तुमच्या वर्गातलेच आहेत, तसं करून चालत नाही. त्यामुळे मला तुमचा खूप अभिमान वाटतोय की एवढे जाणकार प्रेक्षक माझ्याबरोबर आहेत विचार विनिमयासाठी. Thank you very much. तुम्ही हा मला प्रश्न विचारला, माझ्या परीने मी तुमच्या प्रश्नाला न्याय दिलेला आहे. आणि पुनश्च एक वार सर्वांचं सॉरी, सर्वांसाठी सॉरी. आणि आता पुन्हा मी जेवढं मला काय शक्य आहे ते व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतेच आहे आणि आपलं दुसरं जे चॅनल आहे हरवलेलं गाव, तिथेही मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर प्लीज सगळ्यांनी सांभाळून घ्या, तुम्ही तर सर्व मला सांभाळून घेताच आहे. चला इथेच थांबूया आपण. जगदंब.